ज्या ज्या ठिकाणी आपण पर्यटक स्थळावरती जात असतो त्या त्या ठिकाणी आपणास तेथे वेगवेगळ्या वस्तू पाहावयास मिळत असतात. त्यातून आपणास वेगवेगळ्या प्रकारचे अनुभवही येतात.
हे झाड आहे बघा, या झाडाला जे फळ आहेत का नाही त्याला फॅशन फ्रूट असं म्हटलं जातं. शेजारी बसलेल्या एका व्यक्तीला मी विचारलं हे फळ कोणतं आहे, तर मला सांगितलं फॅशन फ्रूट. तर
Passion fruit.
Fashion fruit can we eat?
हाँ.
Is it sweet or
Salty, saline.
sweet? Okay. Oh, you can see this are the fashion fruit. Wow, कसं असं कसं आहे हो? अरे बापरे, हे कसं आहे, असं कसं फळ हो? वाव, अरे फॅशन फ्रूट, फॅशन फ्रूट, हे एक फॅशन फ्रूट आहे. ओ, हे पण म्हणजे फळांनी खाल्लेले, हे पक्ष्यांनी खाल्लेले आहेत बघा. आणि या झाडाला अशी भरपूर फळं आहेत पहा. हे बघा, आत्ताच मी हे फॅशन फ्रूट झाडावरनं तोडलं आहे. तर हे फॅशन फ्रूट आहे म्हणे. तर हे फळ आहे, या फळाबद्दल आपण थोडीशी माहिती इथे जे सिक्युरिटी गार्ड आहे त्यांच्यापासून विचारण्याचा प्रयत्न करूयात. इथं जे हे फॅशन फ्रूट आहे की नाही, हे फॅशन फ्रूट नेमकं कसं चवीला कसं असतं, हे खाता येतं का आणि हे नेमकं मूळचं कुठलं आहे, याच्या संदर्भात सविस्तर माहिती आज आपण इथले जे सिक्युरिटी गार्ड आहे त्यांना विचारून घेऊया. फॅशन फ्रूट तो यहाँ बहुत सारे पेड़ है क्या इसके?
हाँ, इधर है, ये ना शुगर के लिए अच्छा है।
शुगर के लिए ये अभी पका है क्या?
हाँ, थोड़ा पका है तो वो येलो येलो टाइप सीड मिलेगा इसमें।
ओके,
वो शुगर डाल के पी सकते हैं, अच्छा है।
अच्छा अच्छा, इसमें शुगर डाल के
हाँ, फिर हाँ वो शुगर डाल के तो क्या पता है वो।
अभी नहीं खा सकते इसको?
हाँ, खा सकता है।
इसका टेस्ट स्वीट है या
शुगर शुगर डालता है तो अच्छा अच्छा लगेगा, थोड़ा सा अच्छा लगेगा
अच्छा लगेगा? ओके, अच्छा अच्छा, ओके.
अंदर।
ये लाइट बहुत लाइट है. ये ज़्यादा पेड़ यहाँ पे मिलेंगी क्या दूसरे देश में कंट्री से लाया हुआ है?
वो मालूम है, ये इधर ही बहुत मिलता है।
बहुत सारे क्या? Okay okay sir, thank you sir. Okay. मित्रांनो, हे फॅशन फ्रूट जे की दुसऱ्या देशातलं नाही म्हणे, इथलंच आहे, पण वजनानं खूपच हलकं आहे बघा. त्याचे उपयोग काय ते तर आपण त्या व्यक्तींकडून ऐकलेलेच आहेत. त्या व्यक्तींनी तर सांगितलं आहे की याची चव कशी आहे, गोड आहे आणि शुगर बिमारी असते की नाही, त्या बिमारीपासून सुटका करण्यासाठी हे याचा खूप चांगला उपयोग येतो. बघूयात खाऊन कसं आहे, कसं आहे ते.
काहीच नाही क्यो, त्याची चव कडवी नाही, गोडे नाही. वाळकं खाल्ल्यासारखं काहीच नाही, काहीच नाही, याची चवच नाही याला. ते सांगतात की खूप चांगलं आहे, गोड आहे.
आत्तापर्यंत आपण अनुभवलेलं फॅशन फ्रूट हे फळ कच्चं फॅशन फ्रूटचं होतं.
काल मी आपणास एक फॅशन फ्रूट नावाचं फळ दाखवलं होतं. ते फॅशन फ्रूट या ठिकाणी मला पाहायला मिळालं पाहिजे. हे फळ पण या ठिकाणी पूर्णपणे पिकलेलं आहे आणि काल मी तुम्ही खाऊन दाखवलेलं फळ हे पूर्णपणे कच्चं होतं, पण हे आहे बघा पिकलेलं आहे. पण आज काल मी जे फळ तुम्हाला हिरवं फळ खाऊन दाखवलं आहे, पण दिवसभर त्याची चव माझ्या तोंडातून जात नव्हती, खूप वेगळंच मला फील होत होतं. म्हणून आज काही मी हे तुम्हाला फळ खाऊन दाखवणार नाही, पण अतिशय जबरदस्त असं हे फळ आहे, चवीला आहे असं सांगत नाही. हॅलो भाई, हॅलो, हे केवढ्याला आहे विचारतो, याचं किंमत काय आहे हे पण विचारूया. तर मित्रांनो, मी जे तुम्हाला हे फळ दाखवलं होतं, जे की फॅशन फ्रूट, हे फॅशन फ्रूट मी आता 10 रुपयाला एक घेतले. How to eat it, how to eat? Oh,
हे फळ नेमकं कसं खातात हेही मला माहीत नसल्यामुळं मला त्या व्यक्तीला विचारावं लागलं, हे फळ खातात कसं?
वा वा, याला म्हणतात चव. Yesterday I eat it, that was raw. It was not so tasty, but this is very tasty. त्याने पूर्णपणे कापून दिले मला. Here is its tree. Here is it tree. पूर्णपणे ते म्हणजे त्याने काढून दिलं त्याला.
என்ன பார்க்க முடியல, உங்களதான் பார்க்க முடியல. ரெண்டு போட்டோ எடுக்கல. என்ன போட்ட? போன வாரத்துல. அப்புறம் நான் விட்டேன். போன வாரத்துல ஊருக்கு விட்டேன்.
जबरदस्त. आणि कसं आहे? मी त्या बिया पूर्णपणे खाते बाय.
ज्यांची टॅक्सी भाड्याने घेतली होती त्या टॅक्सीचेही ड्रायव्हर मला हे फॅशन फ्रूट खाण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात मदत करत आहेत. अशा प्रकारचा अनुभव आत्तापर्यंत मी कधीच घेतला नव्हता.
ये व्हिडिओ 1 मिनिट लोक देखते मेरा.
काल आपण जे कच्च्या फळाचे टरफले खाल्ली होती त्यामुळं त्याची चव वेगळीच लागली होती, परंतु आज या फळाच्या आतमध्ये असणारा गर, त्याच्या आतमध्ये असणाऱ्या बिया खाल्ल्या, त्यामुळे आपणास गोड लागल्या.
याच्यात मला बिया खातात, पण मी काय केलं याच्यात काल का तर टरफळच खाण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे मला काल त्याची चव वेगळीच लागली होती.
அந்த சைடு அது பெரிய முருங்கை மரம்.
खरं sir, please give me your mobile number. I will give this mobile number on this mobile number in this video. Many people will visit to your shop. Okay, आपका भी कॉन्टैक्ट नंबर दो, मैं वीडियो में डाल देता हूँ. ये एक मिलियंस लोग देखते हैं मेरा वीडियो. और यहाँ आने के बाद आपको कॉल करेंगे हम शायद कि हमें we have to go on travel. Okay, आपका नंबर, हा दुकानवाल्याचा मोबाईल नंबर आणि माझ्यासोबत जे टॅक्सी ड्रायव्हर त्यांचाही मोबाईल नंबर मी आपणास या व्हिडिओच्या खाली असलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तुम्ही या ठिकाणी आले तर 100% यांना भेटा आणि हे जे फॅशन फ्रूट आहे ते नक्कीच खा खा, पण कच्चं खाऊ नका आणि त्याचं टरफल तर नक्कीच खाऊ नका. माझ्या खाण्यामध्ये काल थोडीशी थरबक पडला होता, मी कच्चं फ्रूट खाल्लं होतं, परंतु आज खरी चव याची मला.
உங்க சொல்லுங்க, உங்க பேர் சொல்லுங்க.
हे बघा, रस्त्यावर असणार हे फ्रूट जे की
ஆட்டோ முடிஞ்சா?
सुपर. ओके.